मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीडमधील मोक्का विशेष न्यायालयात दोन दिवसांपूर्वी सुनावणी पार पडली. यावेळी देशमुखांची बाजू मांडणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सुमारे अर्धा तास युक्तिवाद केला. त्यात त्यांनी देशमुखांच्या हत्येचा घटनाक्रम आणि त्यातील सगळ्या आरोपींच्या रोलची माहिती दिली. तसंच त्यांनी फरार असलेल्या कृष्णा आंधळे आणि कराडचा संपर्क झाल्याचेही सीडीआर न्यायालयात सादर केले. त्यामुळं संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांसह वाल्मिक कराड पुरता अडकल्याचं बोललं जात आहे. आता या प्रकरणातील म्होरक्या असलेल्या सुदर्शन घुलेनंही पोलिसांना जबाब दिलाय. त्यानं हत्येतील आपली भूमिका जबाबात स्पष्ट केली आहे. त्यामुळं या प्रकरणात आता मोठमोठे खुलासे होताना दिसत आहेत. त्यातच आरोपींनी मारहाणीच्या शूट केलेल्या व्हिडिओतील डिटेल्सही आता बाहेर यायला सुरुवात झाली आहे. पण या प्रकरणात आता एक वेगळा आणि मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात एका वेगळ्याच कराडचं नाव घेण्यात आलंय. त्यामुळं या प्रकरणात आता टोळी युद्धाचा अँगलही चर्चेत आलाय. हा नवीन कराड नक्की आहे कोण? घुले, चाटे आणि महेश केदारनं पोलिसांना दिलेल्या जबाबात नक्की काय म्हटलंय? या प्रकरणात एंट्री झालेला नवीन कराड, त्याच्याबद्दलचा इतिहास काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बोलूयात सुदर्शन घुलेच्या जबाबाबद्दल. सुदर्शन घुले सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग नाकारत होता, पण पोलिसांनी त्याला आवादा कंपनीमधला त्याचा धमकी देतानाचा व्हिडिओ दाखवला. यानंतर मात्र घुलेनं या गुन्ह्यामध्ये आपला सहभाग असल्याची कबुली दिली. आता त्याच्या जबाबात त्यानं काय म्हटलं त्याचीही माहिती समोर आली आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मस्साजोगमध्ये आवादा कंपनीचा पवन ऊर्जा प्रकल्प सुरू आहे. त्या कंपनीकडं खंडणी मागण्यासाठी आपल्याला वाल्मिक कराडनं पाठवलं होतं असं सुदर्शन घुलेनं सांगितलंय. तसंच कराडच्या सांगण्यावरून घुले कंपनीत खंडणी मागण्यासाठी गेला होता, मात्र त्याला कंपनीनं प्रतिसाद दिला नाही. कराडनं वारंवार फोन करूनही कंपनी दाद देत नसल्यानं घुलेनं सहा डिसेंबरला कंपनीत जाऊन राडा घालायचं ठरवलं होतं असं घुलेनं त्याच्या जबाबात सांगितलंय. तसंच त्यानं हत्येचा घटनाक्रमही पोलिसांना सांगितला. सहा डिसेंबरला प्रतीक घुले या माझ्या मित्राचा वाढदिवस होता. त्या दिवशी आम्ही आवादा कंपनीत गेलो होतो. तेव्हा आम्हाला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मारहाण केली. त्यात प्रतीकलाही मारण्यात आलं. त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. तसंच कंपनीकडून खंडणी मिळण्यात सरपंच संतोष देशमुख यांचाच मोठा अडथळा होता. यामुळं आमच्या मनात त्यांच्याविषयी राग निर्माण झाला होता. त्यानंतरच देशमुखांना संपवण्याचा निर्णय घेतल्याचं सुदर्शन घुलेनं पोलिसांना सांगितलंय. देशमुखांची हत्या कशी करण्यात आली त्याबाबतही घुलेनं माहिती दिली आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना घेऊन गेलो. नंतर त्यांना गाडीतून खाली उतरवून उघडं केलं. त्यांच्या उघड्या अंगावर लाकडी काठी, प्लास्टिकचा pipe, clutch wire, gas pipe अशा हत्यारांनी दोन तास जबर मारहाण केली. जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी दोन तीन वेळा बोलणं झालं.
त्यावेळी विष्णूनं मला सांगितलं की देशमुखला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. तसंच प्रतीक घुलेनं सरपंच संतोष देशमुखांच्या तोंडात लघवी केली. त्यानंतर प्रतीक घुलेनंच पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुखांच्या छातीवर पळत येऊन दोन्ही पायांनी उडी मारली. आम्ही दोन तास केलेल्या मारहाणीमुळं सरपंच निपचित पडले होते. त्यानंतर सरपंच देशमुख यांना दैठणा फाटा इथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडं स्कॉर्पिओ गाडीत बसून निघून गेलो, असंही घुलेनं पोलिसांना सांगितलंय. पण इतर दोन आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात आणखी एका कराडचं नाव घेतलंय. सहा डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारात जी मारहाण झाली ती सुग्रीव कराडमुळे झाली. संतोष देशमुखांना सुग्रीव कराडनं यांना हाणा आणि हाकलून द्या असं सांगितलं होतं. त्यानंतर संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी sudarshan ghule आणि त्याच्या साथीदारांना मारहाण केली. देशमुखांनी sudarshan घुलेच्या कानशिलात लगावली. या सगळ्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यामुळं sudarshan ghule आणि वाल्मिक कराडची बदनामी झाली असं जयराम चाटे आणि महेश केदारनं आपल्या जबाबात सांगितलंय. आपल्याला सुग्रीव कराडचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी संतोष देशमुखला धडा शिकवायचा आहे असं फरार आरोपी कृष्णा आंधळेनं आपल्याला सांगितल्याचं या दोघांनीही आपल्या जबाबात म्हटलंय. मुख्य म्हणजे या दोघांच्या कबुली जबाबात खंडणीचा उल्लेख कुठेही नाही. त्यांनी फक्त सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी देशमुखांना मारहाण केल्याचं सांगितलंय, अशी माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यामुळं या प्रकरणात आता सुग्रीव कराडची एंट्री झाली आहे. आता हा सुग्रीव कराड नक्की आहे कोण ते बघूयात. सुग्रीव कराड हा केजचा रहिवासी असून त्याचंही पॉलिटिकल कनेक्शन असल्याचं सांगितलं जातं. त्याची आई माजी जिल्हा परिषद सदस्य होती, तर त्याची पत्नी नगरसेविका राहिली आहे. त्यानं वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि काही काळ बजरंग सोनावणेंसाठीही काम केल्याची माहिती देण्यात येते. पण सध्या तो सोनावणेंचा कट्टर विरोधक असल्याचं सांगितलं जातं. केज नगर परिषद निवडणुकीत सुग्रीव कराडच्या पत्नीनं सोनावणेंच्या मुलीचा पराभव केला होता. सुग्रीव कराडवर सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं सांगितलं जातं. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींनी सुग्रीवच्या सांगण्यावरूनच घुलेला मारहाण झाल्याचं सांगितलंय. पण याआधी सुग्रीव कराडचा या प्रकरणात मोठा रोल असल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. देशमुखांच्या हत्येतील आरोपींना पकडून देण्यात सुग्रीव कराडनं एस आय टीला मदत केली होती. जेव्हा पोलीस sudarshan ghule आणि इतर फरार आरोपींचा शोध घेत होते तेव्हा डॉक्टर संभाजी वायबसे आणि सुरेखा वायबसेला ताब्यात घेतलं तर या आरोपींची माहिती मिळेल अशी टीप सुग्रीव कराडनंच पोलिसांना दिल्याचं काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. वायबसे दाम्पत्याला ताब्यात घेतल्यानंतरच sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला पुण्यातून अटक करण्यात आली होती. त्यामुळं देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडून देण्यात सुग्रीव कराडची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगितलं जातं. पण आता जयराम चाटे आणि महेश केदारनं दिलेल्या जबाबात सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून देशमुखांनी वाल्मिक कराड गँगला मारहाण केल्याचं सांगितलंय. आता खरंच सुग्रीव कराडनं देशमुखांना असं सांगितलं होतं का?
सांगितलं असेल तर त्यामागचं कारण काय, या प्रश्नांची उत्तरं अजूनही पुढं आलेली नाहीयेत. पण वाल्मिक कराड विरुद्ध Sugriv Karad यांच्यातील टोळी युद्धातून सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली का, अशीही चर्चा आता स्थानिकांमध्ये असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं देशमुख हत्या प्रकरणात आता मोठा ट्विस्ट येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान मोक्का न्यायालयातील सुनावणीत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेचे हत्येतील कनेक्शन उघड केलेत. आता आरोपींनी देशमुखांना मारहाण करतानाच्या काढलेल्या पंधरा व्हिडिओंचे तपशीलही समोर आलेत. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे पंधरा व्हिडिओ, आठ फोटो आणि मोक्कारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरही व्हिडिओ कॉल केल्याचं चार्जशीटमध्ये सांगण्यात आलंय. आता आरोपींनी काढलेल्या व्हिडिओंचेही तपशील काही माध्यमांकडून देण्यात आलेत. आरोपी महेश केदारनं त्याच्या मोबाईलमध्ये देशमुखांना मारहाण करताना फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केलेत. या व्हिडिओंचं ड्युरेशन कमीत कमी दोन सेकंद तर जास्तीत जास्त दोन मिनिटं चार सेकंद आहे. मारहाणीचा पहिला व्हिडिओ नऊ डिसेंबरच्या दुपारचा तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांचा आहे, तर शेवटचा व्हिडिओ पाच वाजून त्रेपन्न मिनिटांचा आहे. यानंतर काही वेळानं देशमुखांचा मृत्यू झालाय. त्यामुळं अपहरण केल्यानंतर आरोपी देशमुखांना सलग दोन तासांहून अधिक काळ मारहाण करत असल्याचं यावरून स्पष्ट होतं. या प्रकरणाच्या तपासात फॉरेन्सिक टीमला घुलेच्या M H forty four Z nine triple three या क्रमांकाच्या स्कॉर्पिओमध्ये नव्याण्णव फिंगरप्रिंट सापडल्याची माहिती आहे. त्यातील काही ठसे हे सुधीर सांगळेच्या हाताच्या ठशांशी जुळलेत. गाडीच्या दरवाजावर हे ठसे आढळून आलेत. तसंच या कारमधून पोलिसांनी अनेक गोष्टी जप्त केल्यात. त्यातून देशमुख हत्येप्रकरणी पोलिसांच्या हाती एकोणीस पुरावे लागल्याची माहिती मिळते. मात्र इतर आरोपींच्या फिंगरप्रिंटबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळं हत्या प्रकरणात घुलेची स्कॉर्पिओ ही महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. आता देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. पण sudarshan ghule आणि इतर आरोपींनी देशमुखांच्या हत्येची कबुली दिली असली तरी Sugriv कराडचं नाव आल्यानं या प्रकरणाला वेगळा अँगल मिळणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.